अरे यार मारणार ती बॉल.
काय करत चालल्यास? बोल.
यार्कर आहेत रे.
मामांची संग आणि कोण आहे?
टाटा कर.
आणि कोण कोण आहे?
इधर. यू.
कुठल्या गावाला जाणार जिजा? आणि गाणं लाव की.
आणि कोण आहे? दादा पण आहे.
हा, आता आता तू बोलव की. हा, जा जा, मम्मी बोलवायला लागले, जा.
ये पिल्या.
जा आता मम्माकडे.
बोर झालं, चल.
नाही नाही, येणार म्हणजे ते.
नाही म्हणते, बोर झालं नाही. आत्ती बाबा.
नाही ते.
न्या जावा, न्या जावा तुमच्या इकडे.
राहील की.
सध्या काय आणि घेऊन या.
ते
नाही नाही.
बघा बाबा तुमचं तुम्ही. तेव्हा जीभ कशी करते.
कोण देतो चल.
बसली काय?
या सोन्या.
मी माग मारणार आहे.
जा म्हणते दादा.
जावा जावा.
मला म्हणते जा, दार लाव आणि जा.
होय.
आत्ती मामा.
अत्ती मामा.
आत्ती मामा.
हात वाजव.
हा, जावा.
वाजव.
मम्मीला सांग.
इथं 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 दाब, इथं दाब.
दाब.
हा, आता जा तू घरी. आता जा मम्मीकडे जा. उतर गाडीत ना आता तू. कुठे जाणार?
एक बॉल. तुला शॉट.
आपण उद्या मामासनी न्यायला सांगूया.
दार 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 जा.
आपण गाडी जायचं मोटरसायकल ठीक आहे.
गाडीवर जावा खायला ना अजून तो. गाडीवर जावा काय?
जिजा.
अजून तो गाडीवर जावा.
चल जाऊया, चल.
मोठी गाडी, बारक्या गाडीत ना, बारक्या गाडीवर जावा.
चल.
होय म्हणते.
दादा दीदी.
हा, येतो येतो.
आत्ती बाबा.
आत्ती या. मी येऊ काय? मम्मी येऊ दे.
आत्ती येऊ दे का मम्मी येऊ दे?
मी मम्मी येऊ दे. हा, जा.
आणि बाबा बाबा.
बाबा नाहीत.
बाबा कुठे?